माय, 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 देखा. सून भेटेल शे का कुंभकर्ण भेटेल शे? भांडा कोंडा, स्वयंपाकना पत्ता नाही. एक आठवडा होई गया, अजून काय गादी सोडी राणी नाही ती. नुसतं मला राब राब राबणं पड राहणार. घरना एक टक्का काम नाही करा ती. झाडू पोछा काहीच मारत नाही. मला असं वाटलं होतं, घरमा सून येईन, मी राणीनगत रासू. नशीब बिटलं वाईफ ओके. सून नाव बी राणी आणि राई बी राणीनगत राणी. गेले गया ते. शेजारीन बाया खरंच सांगतेस, सूनले पोरागत वागवणे, नाही तर डोकर पटस म्हणे. आज ते नी कुकरागत खरळ काट टाकसू मी.
माय व, कोणता प्रकारना ताप इजायल शे माले, बरज नी वाटी राहना माले. सासूबाई बिचारी काय म्हणस मले, काही कामच नी करस, अंगमा ताकदना पत्ता नी मना.
अरे देवा, राणी उठणी नाही अजून. सूर्य सकाळी निघिसन अर्धा होई गया.
मले बरं नी आहे, ताप उतरी राहना नी.
कोणता पोटना ताप येईल तुले? जो जावना नाव ली राहना नी. डोको दुखी राहना, पोट दुखी राहना, हातपाय दुखी राहना, ताप येईल शे. अजून कोणता रोग बाकी शे जो तुले होईल नी शे? सव्वा दिन असं बोलशे, मन बी दुखी राहना. थोडी लाज बीज वाटते तुले? गल्ली बाई राब राब राबी राणी 5 दिन नी. थोडा पार तर काम करो का निर्णय मरेल लागत पडेल राहो दिनभर.
मना अंगमा तर ताकदच नाहीये, काय काम करू मी? वरतीन ताप उतरान नाव नी ली राहना.
ना ताप तर करोनापेक्षा बी बेकार दिख राहना माले. करोनाना ताप 3 दिन मा फैसला कर दे. एक तर खाले नंतर डायरेक्ट माणूस मरते. आणि तुना घर सांगतेस मी फोन करीसन. हॅलो.
हा, हा, बोला, नमस्कार. तुमनी पोर चांगली वागे राणी ना तडे?
मग एकदम एक नंबर वागी राणी, राणी नागत.
चांगलं शे, आमना संस्कारच तसं शेत तिले.
मग मग दिनभर गादीवर झेपी राहो, संस्कार चांगला आहेत. रोगाडेल मडकं दिदेले आमले.
हो, काय वय गे?
तुम्ही मना घरी या आणि तुमनी पोरले ली जावा. 12 दिन वेयात काहीच काम नाही करणी ती. अशी कोणती जातनी तब्येत बिघडेल शे?
उनू मी, टेन्शन नका लिया तुम्ही.
माई व, काय बेरट सासू भेटले शे माले. 5 दिन होईना तब्येत बिगडीसन. फोनवर सांग रे, 10-12 दिन होई म्हणे.
शांतता येऊ का? मग ये ना बाई. लोके दरवाजा उभा राहायचं विचारतस. तू तर पार किचन मैस विचार नाही. म्हणजे? काय नाही, काय नाही, असंच. बोल, काय याद करू तू? नाही म्हणतो तुमनी सूननी तब्येत चांगली नाही होती ना, बरं वाटायला लागे का तिला मग? तिला जर बरं वाटतं तर मी किचन मा काय करतो बरं आडे? मस्त राणीन गट टीव्ही सामने पडेल राहतो बिग बॉस लायसन. माय व, म्हणजे तुम्ही कामच करात का 5 दिन ना? काय सांगू तुले, काम करी करीच मरी जाणे एक दिन. गरीब घर देखेसन पोर करली ते आम्ही. मला वाटलं घरा काम करेन, मला काय काम करू देवा नाही. तेच नाही तर रोगाडेल मडकं दे टाका आमले. तेच ना सांगितलं ना तुम्ही. काय काय नाटक शे म्हणा. मग तुमना पोरे काय बोलत नाही का? मलाच तोंडनी तिथं सांगाले. पोर मीच कर दिल त्याला जबरदस्ती.
काय वय गे माडी?
चला मग यस मी.
बाई जीव अग्निशामक गाडी येताच शेजारनी अग्नी गायब होई गे का? शेजारना मरना तुमना घरमा WWE चालू आहे म्हणे.
WWE कसं होईन बेटा? दुसरा तर गादीवर लई राहणार ना.
जाऊ दे न तू, वावरना बैल जर आजारी पडना त्याला आपण औद्यातच का चालावाले. आपली राणी आजारी शे, चांगलं वाटेन तर करीन ना कामे. आणि तशी बी ती पोर तूच करेल शे ना, तुले समजेले ना पडीन.
मग समजीले आलेच पडेल मी आडे. घर वाढले ते दिले तीन दिना दोन दिन मग तब्येत चांगली होईल तीन तडे.
जाऊ दे ना विजयना.
मला नको शिकाडू रे. तिले या हॉस्पिटल मा ऍडमिट बिडमिट कर, सलाईन सुलाईन लाव तिले, घाल पैसा खिसा माईन मन बरी करले आता तरीच सोड देतीन माईन घर.
आता लवकर चांगली होई जाशी तू.
बरं होईल ना मग.
सलाईननी पावर म्हणजे पावर रास. कसं वाटते?
हो, चांगलं वाटते.
मग डिस्चार्ज करून टाकू का तुमच्या?
नाही नाही डॉक्टर साहेब, एवढं बी चांगलं नाही वाटलं ना.
मी तर मजाक केला. आम्ही ऍडमिट केलं म्हणजे 7-8 दिवस सोडत नाही पेशंटला. 7-8 दिवस? हो, एवढा पैसा नाही तो मार बा 7-8 दिवस ठेवाले. पैसा नाही तर पायरी चढो नाही मोठा हॉस्पिटलनी. हा, थोडं कमी जास्त करले जात ना डॉक्टर साहेब. मी तर 2 दिन नाही सुपतीन आलो होतो येले. काय किराणा दुकानचे का रे भाऊ? पेशंट कवाय बरं होईन आमले बी माहीत राहत नाही. डॉक्टर बिक्टर करेल होती का तू? हा, पण अर्धा मग सोड देईन ती. मेडिक्लेम गाडी ठेवू. आजकाल काही खरात नाही कोण कोले कितला कोडे कसा खर्च लाग जाईन गॅरंटी है. अच्छा, तो हम चलते हैं, फिर कब मिलोगे? जब तुम कहोगे.
इश्य.
काय?
शिंक आणि दुसरं काय?
म्हणून मी औषधी बिौषधी लईसन पण मायबाप बी राहत बरं रस्ता मग इंडिया.
काय मग बेटा, कसं शे?
एकदम फर्स्ट क्लास.
माय व तुमचं तब्येत बरोबर नाही होते ना?
हा, पण आता चांगलं आहे ना. काम चुकारपणा कसा कराना हे तूच शिकायला मला.
का रे बेटा, तुम्ही सासू नुसते आलं रे ते मनावर कॉल करीसन. तुम्ही पोर रोगाटेल शे म्हणे, का म्हणा करस नाही म्हणे.
का म्हणत करायला म्हणे पोरगा नोकरानी शे का तडे? आराम बिराम करू देतस का नाही त्याला थोडाफार? चादोडीले काय ती वातडी पैदा व्हायली, ती जुनं रक्त येते.
अरे पण ती मला का फोन करस, तू का करत नाही? देणं नाही देणं नाही म्हणा, काला कापा मोडावस.
कारण तेच तुला नशीब शे.
अय हो, मला काही जमते मोठं राहणं आता मला परत जपणं पडीन. हा, ते पाच ठिकाणी तर बरं वाटलं ना मला.
मंडळी, व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा बरं का. पार्ट 2 लवकर येईन.